मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विठ्ठल विखे पाटील यांनी घेतली मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट. जालन्याच्या आंतरवाली सराटीत दोघांमध्ये झाली चर्चा. मनोज जरांगे यांनी मंत्री विखे पाटलांचा केला सत्कार. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष तसेच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. जालन्याच्या आंतरवाली सराटीत दोघांमध्ये चर्चा झाली आहे. विखे पाटील आज दिनांक 9 ऑक्टोबर रोजी अचानक आंतरवाली सराटीत आले होते आणि त्यांनी जरांगे यांची भेट घेतली. यावेळी मनोज जरांगे यांनी मंत्री विखे पाटलांचा सत्कार करत त्यांच्याशी चर्चा केली. दरम्यान विखे पाटील यांनी अचानकपणे घेतलेल्या जरांगे यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. ही भेट आज दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्री 8 ते 9 अशी एक घंटाभर चालल्याची माहिती मिळत आहे.